आणि तुम्हाला ॲपलचं झाड बघायचं होतं. अगोदर मी तुम्हाला ॲपल्स दाखवले होते, एकदम छोटे छोटे सुपारी असतात ना, सुपारीपेक्षा पण छोटे होते एकदम, जसं फुला गुलाबाच्या झाडाला कळ्या कशा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे साडेसात आणि तुम्हाला कळालं असेल का परी जात आहे पिकनिकला. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर आता तिला आम्हाला ड्रॉप करायला जायचं आहे आणि त्यासोबतच बेलाला सुद्धा आम्हाला ड्रॉप करायचं आहे. आणि आम्ही सगळे मिस करू परीला, है ना बाबू? एकदम
पाच दिवस.
रडायचं नाही बेला, बेला रडते, रडायचं नाही बेला. दीदी छान पिकनिकला चालली, पाच दिवसानंतर येईल. किती गोड. तिला शांत कर परी म्हणायचं, लगेच येते.
थांब ना, थांब, हे ओलं होते.
बस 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 बस, चला हा बस, लवकर येईल, लवकर येईल दीदी.
हा ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चल आता आपल्या दीदीला नाही का बाय करायचं आहे बेला. ओके, रडायचं नाहीये, दीदी लगेच येणार आहे. ओके. हम्म.
ये माझ्याजवळ, चल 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 चला चला चला, शूज घाल जा, जा शूज घाल.
चल निघायचं, चला चला, शूज घाला परे बेला.
हो निघूया. चला बाबू, शूज घाल, जॅकेट घे, चला.
चला.
पहिले शूज येते, शूज घालून देते. बेला हे जॅकेट घालते, येतो शूज.
पप्पा, माझी बॅग कुठे?
तुझी बॅग तिथे ठेवली मी.
आम्ही निघालो आता आणि सर्वात अगोदर जाणार आहोत बेलाच्या स्कूलला. आणि वा हो, आणि वातावरण एकदम मस्त आहे.
काही येतच आहे. इथे माहिती का माझ्या स्कूलला की इथून? मला माहिती इथंच आहे. इथून असं जायचं, तिथून नाही, इथून.
बेलाला जस्ट ड्रॉप केलं मी आणि आता परत आम्ही कंटिन्यू केलं. हो ना परी? <laughs> परी तर आज खूप एक्सायटेड आहे, म्हणजे किती दिवसापासून वाट बघत होती पिकनिकला जायचं आणि फायनली तो दिवस आला परी. हो ना? <laughs> काय झालं परी, शांत का झाली तू?
काहीच नाही.
बेला रडत होती म्हणून वाईट वाटलं का तुला? अहो ती छोटी आहे ना आता आणि ती मिस करणार तुला, म्हणून तिला रडायला आलं. तशी पण तुला माहिती ते पटकन रडते, हो ना? ठीक आहे, पण तू मस्त एन्जॉय कर परी. हम्म मस्त छान एन्जॉय कर तू आणि टीचर जे सांगतात ते ऐकायचं व्यवस्थित. हा, आज मंडे आहे तरी पण इथं छोटंसं मार्केट लागलेलं आहे, समर मार्केट. मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं.
गाडी जस्ट पार्क केली आणि आता उतरलो, आम्ही चाललो आहोत. आणि आता गाडी पार्क करायला जागाच मिळणार नाही. परीचे फ्रेंड्स दिसले ऑलरेडी, सगळे चालले आता.
तर इथे समोर आहे बस.
पी टू पी वन सोबतच आहे, वेगवेगळ्या बसेस आहे. ती समोर आहे ती पी टूची आहे, म्हणजे परीच्या क्लासची आहे, आणि मागे जी आहे ती पी वनची आहे. तर आता निघतीलच पाच मिनिटात ते. आणि सगळे पॅरेंट्स थांबलेत बघा, काही निघा काही गेले कारण की त्यांचं ऑफिस वगैरे असतं. आणि आम्ही थांबलोय आता, आम्ही पण दोन मिनिटात निघू. जस्ट घरी आले मी, आता वाजलेले आहे सव्वा नऊ आणि ब्रेकफास्टमध्ये मी आता पोहे बनवते पटकन आणि भूक लागलेली आहे आणि मनूची मीटिंग पण आहे. तर आता दहा मिनिटात पटकन पोहे बनवते, चहा ठेवते आणि मग घरातलं सगळं आवरायला सुरुवात करते. चला, पावणे एक झालेला आहे आता आणि स्वयंपाकाला खूप उशीर झाला म्हणून आता मी पटकन मसाले भातच बनवते आणि बुंदी रायता बनवते. परी परी म्हणते बेला पण आली स्कूलमधून, तर परत जायचं आहे तिला स्कूलला. आणि परी तर सकाळी गेली, तुम्ही बघितलंच. आणि
नाही नाही, मी वन टाइम बोलली.
वन टाईम नाही, पण आज मंडे बेला टू टाईम असते, उद्या वन टाईम आहे. टू टाईम स्कूल असले का बेलाला इतका कंटाळा येतो डबल स्कूलला जायला. आणि साहजिक मुलं कसं येतात दमतात आणि जेवण झाल्याच्या नंतर त्यांना खूप आळस येतो. तरी पण मग आता इथले रूल्स आहे आणि ते स्कूलचं तसंच टायमिंग आहे, तर मग आता जावंच लागणार. आणि आजचं जे वातावरण आहे गार आहे, थंडी वाजते. सकाळी ऊन पडलं होतं छान, पण आता आहे ना क्लाउडी वेदर आहे एकदम. शक्यतो पाऊस पडू शकतो कारण की वातावरण दिलेलं आहे तसं पावसाचं. तर चला आता दहा मिनिटात मसाले भात होईल, जेवण वगैरे करून घेतो. त्यानंतर मग भरपूर आज कामंसुद्धा करायचे आहे. आणि मला खूप सारे कमेंट्स आले, कोमलताई तू ॲपलचं झाडच दाखवलं नाही. ॲक्च्युली मी त्या व्हिडिओमध्ये तीन चार दिवसा अगोदर मी बोलले होते, पण नंतर ते राहूनच गेलं. पण आज पॉसिबल झालं तर ते दाखवते. आणि मला खूप लोक हे पण बोलले, कोमल तू गवती चहा आणलेला आहे तर त्याची जी काडी आहे ती गार्डनमध्ये लावत. आता मी लावणार आहे, दुपारी लावणार आहे, जेव्हा झाडांना थोडंफार पाणी देईल तेव्हा. तर चला आता जेवण करून घेते आणि नंतर बाकीच्या गोष्टी शेअर करते.
योगा करून झाला आणि अर्धा तास झालेला आहे म्हणजे योगा करून. आणि भरपूर पाऊस पडला आहे बघा, मगाशीच खूप पाऊस पडला. मी तुम्हाला म्हटलं ना पाऊस ऊन आहे, थोडीशी थंडी पण वाजते, पण पावसाचं पण वातावरण आहे. आता पाऊस पडला तर मग काय झाडांना पाणी द्यायची गरज नाही आहे. तर थोड्या वेळात तुम्हाला मी ॲपलचं झाड दाखवणार का ॲपल किती मोठी झालेली आहे, तुम्हाला नक्कीच बघून आनंद होईल. पण त्या अगोदर मला चहा बनवायचा आहे. टी ब्रेक झालेला आहे मनोजचा, तर ते कधीची वाट बघताय, म्हणजे मीटिंगमध्येच आहे ते, पण आता टी ब्रेक झालेला आहे त्यांचा, तर मग मी चहा बनवते त्यांच्यासाठी. चला, ॲक्च्युली आता टीचरने, परीच्या टीचरने स्कूलचं जे ॲप आहे त्यावर भरपूर फोटो शेअर केले मुलांचे. आता त्यांचा लंच चालू होता, आता म्हणजे आता तर पाच वाजले, पण अडीच तीनच्या दरम्यान फोटो शेअर केले होते आणि सगळे मुलं लंच वगैरे करत होते. आणि इथून आम्ही तर सव्वा आठला पोचलो होतो, पण निघता निघता ॲटलिस्ट तिथे त्यांना सव्वा नऊ तरी झाले होते. म्हणजे दोन तासात पोचले असते, दोन अडीच तासात, साडेबारा ते एकच्या दरम्यान तिथे पोचले असतील ते बेल्जियमला. मग सगळं मग मुलांना त्यांच्या रूममध्ये म्हणजे पाठवणं, कोणा प्रत्येकाला सांगणं कोणाकोणाची कोणती रूम आहे. आणि एका रूममध्ये चार चार मुलं मुली असणार आहे, मुलांचे वेगळे रूम्स, मुलींचे वेगळे रूम्स. तर परीने सांगितले माझ्या ज्या फ्रेंड्स आहे, चार बेस्ट बेस्ट फ्रेंड्स आहे, तर आम्ही एका रूममध्ये थांबणार आहोत मम्मी. तर आता ते फोटोज बघितले तर मला खूप छान वाटतं. परीने मस्त एन्जॉय केला पाहिजे तेवढंच. आणि आत्ता तिचा येण्याचा टाईम झाला ना, सव्वा चारला ती येते, तर मग ते आपल्या एवढं लक्षात राहत नाही, मग ती रोजची सवय असते. तर म्हटलं अजून का बरं आली नाही, नंतर लक्षात आलं, फोटोज बघितले मी परत, अरे लक्षात आलं मला, अरे ही तर पिकनिकला गेलेली आहे. तर होतं कधी कधी असं. आणि बेला पण खेळते, क्लेसोबत खेळत बसले, आईस्क्रीम बनवते ती. आणि आता योगाचे अजून कपडे आहेत, थोड्या वेळाने परत मी चेंज करणार. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे योगा मी दुपारच्या वेळेसच करते, पण प्रत्येक वेळेस ना मी योगाचं दाखवत नाही, कारण की रोज रोज ते दाखवलं ना तर मग सगळे म्हणतात कोमल ते डेलीच आम्ही बघतो, म्हणून मग मी काय करते वेगवेगळं नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता खूप दिवस झाले योगाचं दाखवलं नव्हतं, तर म्हटलं चला आता योगाचं दाखवते. आणि एकवीस जूनला योगा डेसुद्धा आहे. मी एवढंच म्हणेन का दहा पंधरा मिनटं का असेना थोडीफार एक्सरसाइज करत राहा.
मला असे खूप सारे कमेंट्स येतात, मला असं वाटतं यावर आता बोललं पाहिजे. मला नेहमी म्हणतात, कोमलताई तू एवढं तळणीचे पदार्थ खाते किंवा मैदा खाते तर मग त्याने काही प्रॉब्लेम होत नाही का? ॲक्च्युली मी तुम्हाला नेहमी सांगते का तुम्ही बाहेरचे पदार्थ खा किंवा घरात तळलेले पदार्थ खा, मैद्याचे पदार्थ खा, पण ते क्वांटिटीमध्ये असलं पाहिजे. माझं जेवण क्वांटिटीमध्ये आहे, मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते आणि तेवढ्या जेवणाची मला सवय झालेली आहे. मी सगळं खाते पहिल्यापासून तर आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओज आहे मी नेहमी म्हणते मी सगळं खाते, तळलेले पदार्थ खाते, कधी कधी मैद्याचे पदार्थ पण खाल्ले जातात, पण ते क्वांटिटीनुसार खाते. तर तुम्ही जेव्हा पण क्वांटिटीनुसार खातात ना तर एवढा प्रॉब्लेम होत नाही आणि रेग्युलर तुम्ही एक्सरसाइज तर करतात, त्यामुळे तुमच्या फिटनेसवर काहीही प्रॉब्लेम येत नाही. पण तेवढंच हार्डवर्क तुम्ही केलं पाहिजे. एटी पर्सेंट तुमचं जेवणावर सगळं डिपेंड असतं आणि ट्वेंटी पर्सेंट एक्सरसाइज असते. तर ते न चुकता एवढ्या वर्षापासून मी करते आणि मला तर त्या गोष्टीची सवय झालेली आहे. आणि मी आता समजा दोन तीन दिवस असं कधी कधी होत असं गॅप पडला आहे, होत नाही आहे, तर तेव्हा माझी बॉडी पेन होते, कारण की सवय झालेली आहे त्या गोष्टीची. आणि मला खूप सारे कमेंट्ससुद्धा येतात का कोमलताई तू जो योगा करते, आम्ही मी पिन पण करते ते कमेंट्स का माझं खरंच वजन कमी झालेलं आहे, खरंच मला खूप फरक जाणवत आहे, तर ते बघून मला खूप चांगलं वाटतं. चला मग आता मी कपडे वगैरे चेंज करून घेते आणि नंतर बोलते. आज बेलाची टू टाईम स्कूल होती. जेव्हा पण तिची टू टाईम स्कूल असते तेव्हा ती खूप दमते आणि इथे क्लेसोबत तिचं खेळणं चाललं होतं. आणि आज परीची तिला आठवण येत होती आणि परी घरात दिसत नव्हती, तर ती म्हणते मी काय करू, तर तिला सांगितलं तू क्ले आणलेला आहे, क्लेसोबत खेळ. तर कधीचं तिचं क्लेसोबत खेळणं चाललं होतं. आणि जेव्हा पण तिची टू टाईम स्कूल असते तेव्हा ती खूप दमते आणि तिला झोपसुद्धा लवकर लागते. तर मी घाईघाई तिला ना आता भरवते, ती तिच्या हाताने खाते, पण मी म्हटलं मी माझ्या हाताने तिला भरवलं तर ती पटकन खाईलसुद्धा आणि नंतर तिने म्हणजे नंतर ती झोपली तरी पण मला टेन्शन राहणार नाही. आणि आता पण तिच्याशी गप्पा मारत होते, बघा मला जवळ घेत होती ती आणि तिला झोप पण येत होती तेव्हा. तिला जेव्हा जास्त झोप येते तेव्हा ती ना मला अशी सारखी सारखी अशी जवळ घेत असते. आणि ती दमलेली असली ना खूप तर अशी कधी कधी चिडचिडसुद्धा करते, तर लगेच कळतं मला का आता तिला झोप येते. आणि ती आत्ता जर झोपली ना म्हणजे पाच साडेपाच या दरम्यान जरी झोपली तरी पण ती दुसऱ्या दिवशी सकाळीच उठेल सहा साडेसहाला. बेलाच्या झोपेचा काही प्रॉब्लेम नाही आहे, परीला खूप कमी झोप आहे. परी दुपारी जास्त झोपत नाही, पण बेलाला दुपारी झोप लागतेच लागते. तिचा टायमिंगच आहे, जेव्हा पण तिची स्कूल नसते किंवा वन टाईम स्कूल असते, स्कूलमधून आल्याच्या नंतर जेवण झाल्या झाल्या तिला अर्ध्या तासामध्ये लगेच झोप येऊन जाते आणि ती तीन तास आरामशीर झोपते. हे बघा इथे बेला झोपली. तुम्हाला सांगितलं ना तिला खूप झोप येत होती आणि टू टाईम स्कूल असते तेव्हा खूप जास्त थकून जाते ती, म्हणून पटकन तिला भरवलं, कपडे वगैरे तिचे चेंज केले, तिचा टॉय जवळ घेऊन झोपली आहे ती.
साडेसहा झालेले आहे संध्याकाळचे आणि तुम्ही बघितलं बेला झोपलेली आहे. हे बघा, खूप पाऊस पडला आणि मगाशीच आमचा चहा वगैरे पण घेऊन झालेला आहे. स्वयंपाक करायचा आहे आणि
ते ते समोरच्या घराचं ते पूर्ण नवीन बनवत वाटतं.
हो, सगळं तोडून बनवता येतं.
ते पूर्ण ते
हो, खूप दिवसापासून ऍक्च्युली ना घराचं काम चालू आहे. दुपारी पण असा आवाज येतो काम करायचा. तुम्ही बघितलं असेल दोन तीन व्हिडिओमध्ये. तर ते पूर्ण घर पाडून आणि नवीन घर बा-, बांधतील. पण एक आहे का ते बाजूचं घर आहे ना, त्याच्या सेफ्टीसाठी पण अगोदर ना खूप काही गोष्टी करतात आणि तसं केल्याच्या नंतर ते मी तुम्हाला दाखवेन. आणि तुम्हाला ॲपलचं झाड बघायचं होतं, अगोदर मी तुम्हाला ॲपल्स दाखवले होते. एकदम छोटे छोटे सुपारी असतात ना, सुपारीपेक्षा पण छोटे होते एकदम, जसं फुला गुलाबाच्या झाडाला कळ्या कशा येतात तर तसे ॲपल्स आले होते. तर ते मी तुम्हाला दाखवले होते एक महिन्या अगोदर. आणि आता एकदम जवळून तुम्हाला मी ॲपल्स दाखवते बघा. हे बघा, बोरा एवढे आता हे ॲपल्स झालेले आहे. इथे खूप सारे आले, वरच्या सा-, वरती पण खूप आलेले आहे तिथे. परत हे बघा या साईडला इथे बघा, जाऊन दाखवते बघा इथे, इथे अजून भरपूर ठिकाणी आलेले आहेत. हे बघा, इथे पण आलेले आहेत एकदम. हे बघा, पण हे जवळ आहे म्हणून मग तुम्हाला एकदम जवळून दाखवू शकते मी इथे. बघा इथे परत मागच्या साईडला पण भरपूर आलेले आहेत. तिथे पण एक आलेले बघा, हे, हे एक ॲपल आलेले दिसलं का? दिसते? हे बघा हे एक ॲपल.
हम्म.
आणि बाकीचे जे ॲपल ॲपल्स आहेत ते एकदम वरती आहे बघा तिथे. तर आता एवढे मोठे ॲपल्स झालेले आहेत. अजून, अ, एकदम मोठ्या साईजचे ॲपल होण्यासाठी अजून दोन महिने तरी लागतील त्याला. ऑगस्ट महिन्यापर्यंत एकदम छान ॲपल्स येतील आणि तेव्हा आम्ही ॲपल तोडू आणि तुम्हाला सुद्धा दाखवू. आणि, अ, इथे बघा हे, हे, अ, जे आपण टोमॅटोचं झाड लावलं होतं ना, एकदम एवढंसंच होतं एकदम, म्हणजे माझा, अ, हात हात आहे ना, एवढे छोटे छोटे टोमॅटोचे झाड होते. आता बघा केवढे मोठं झालेलं आहे. आणि मला भरपूर जण म्हणे कोमल, अ, तू हा गवती चहा गार्डनमध्ये लाव. आणि हे बघा असा छान, अ, कडक आहे, म्हणजे याचं मूळ कसं असतं तसंच आहे हे. तर मी हे लावते. आणि, अ, मला पुदिना पण भरपूर लोकं बोलले होते, पण मी पुदिना लावला, पण त्या दिवशी एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला, त्याचे जे लावले होते पुदिनाच्या काड्या त्या अशा म्हणजे निघून गेल्या. तर आता मी नंतर लावेल ते, पण आता म्हटलं हे गवती चहा लावते मी. आणि गवती चहाचा चहा आम्हाला आवडतो, तर मी खूप वेळेस आणायचे आणि लावायचे लावायचे म्हणायचे आणि पण मी विसरूनच जायचे. अच्छा, लावलेला आहे मी. बघू आता, अ, किती दिवसात परत याचे पानं, याला जसं आपल्या, अ, बाकीच्या झाडांना कशी पानं वगैरे येतात तशी याला पण येतीलच पानं. आणि ते बघा लावून झालेला आहे गवती चहा.
जेवण झालं आमचं आणि उद्यासाठी मी चणे भिजवते. भाज्या वगैरे घरात नसल्या तर मग जेवढं पण कडधान्य मी घेऊन येते तर ते मी बनवत असते. तर छोले मागच्या वेळेस बनवले होते मी, परत चणे फक्त बनवले नव्हते. त्याच्या व्यतिरिक्त डाळ कांदा पण बनवते, त्याच्यामुळे चण्याच्या चण्याच्या डाळीचा उपयोग होते. मटकी पण बनवून झाली मागच्या वेळेस तुम्ही बघितलं. तर म्हटलं चणे कसं हेल्दी पण राहतात आणि त्याची भाजी पण छान होते आणि सलाडमध्ये पण यूज होते चणे. आणि उद्यासाठी हे बदाम मी भिजवते. आता परी नाही आहे तर मग आमच्या तिघांसाठी मी भर म्हणजे भिजवते हे बदाम. आणि दुसऱ्या दिवशीची आपण तयारी करतो. हा दिवस जसा संपत आला तर उद्याची आपल्याला लगेच काळजी लागून राहते. मग नाश्त्याला काय बनवायचं सगळ्यांना, स्वयंपाकामध्ये काय असायला पाहिजे, मग कोणी ऑफिसला जात असेल तर त्यांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं. तर आपल्या इथे भरपूर भाज्या जरी असल्या ना तरी पण सगळ्यांना तरी प्रश्न पडतो. आणि मग मला काही समजलं नाही तर मग मी कडधान्यच यूज करते. हे भिजवलेले आहे आणि ते चणे सुद्धा भिजवते. आता वाजलेले आहे साडेसात आणि जेवण वगैरे तर तुम्हाला मगाशी सांगितलं, सगळं किचनचं पण आवरून झालेलं आहे. आणि बेला तर झोपली आता, ती डायरेक्ट उद्या सकाळीच उठणार. तिला खूप झोप येते आणि दमूनसुद्धा गेलेली आहे ती. परी तर व्यवस्थित पोचली तिथे आणि आता डिनरसुद्धा झालेला आहे. टीचरचा मेसेजसुद्धा आलेला आहे का खूप पाऊस पडतो आहे बेल्जियमला. आणि मग मुलांनी कपडे वगैरे चेंज केले, त्यांचं डिनर वगैरे झालेलं आहे आणि आता ते जाऊन झोपतील. तर असे वेळोवेळी अपडेट देत असतात, म्हणजे दिवसातनं दोन तीन मेसेजेस असतात, मुलांचे फोटोज अपलोड करत असतात आणि पॅरेंट्सला पण काळजी लागून राहते. मग त्यांच्यासाठी हे टीचर्स लोकांना करावंच लागतं आणि साहजिकच आहे, जबाबदारी आहे त्यांच्यावर. तर असा होता आजचा दिवस आणि थोडंफार रुटीन मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज परी गेली तर थोडंसं मला असं सुनं सुनं वाटतंय, थोडंसं करमत नव्हतं ॲक्च्युली मला. पण आता दोन तीन दिवसानंतर येईलच ती, म्हणजे पाच दिवसानंतर येईलच ती. तर असा होता आजचा दिवस आणि हा व्हिडिओ कसा वाटला. बेला तर नाही आहे आता व्हिडिओ एंड करायला, ती झोपली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.